मी मनुष्य जीवनावर एक आधारित गीत टाकत आहे. जर तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. मनुष्याच्या जीवनामध्ये आपलं कोण असते, परकं कोण असते? या जगामध्ये आपलं आपलं कोणीच नाही. माणूस जे आपलं आपलं म्हणते ना, तर आपलं कोणीच नसते. माय नसते, बहीण नसते, भाऊ नसते, कोणीच नसते. फक्त आईवडील असतात. आईवडिलाला माया जेवढी असते तेवढं कोणीच नसते आपलं. आईवडील गेल्याच्या बाद कोणी किती काय करू द्या, कोणाला काहीच नाही, कळवळा राहतच नाही. ते पैसा आहे तर सगळे जवळ येतात, पैसा नसला तर कोणी जवळ येत नाही. ते तसं एक गीत टाकत आहे मी. जर तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, भरला मायाचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. भरला मायाचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, भरला मायाचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. भरला मायाचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. जवर कुडी तवर प्राण्या मलई भोगावी, जवर कुडी तवर प्राण्या मलाई भोगावी, जाईल कुडीतून आत्मा निघून तेव्हा कोणी नाही. जाईल कुडीतून आत्मा निघून तेव्हा कोणी नाही. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, भरला मायाचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. भरला मायाचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. मेला मेला म्हणून सुटली रडण्याची घाई, मेला मेला म्हणून सुटली रडण्याची घाई, सांडल्या तीन गौऱ्या पाणी ठेवलं लवलाई, सांडल्या तीन गौऱ्या पाणी ठेवलं लवलाई. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, भरला मायाचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कुणी नाही. घातली आंघोळ कुठं ते भिजलं न कुठं काहीच नाही, घातली आंघोळ कुठं ते भिजलं न कुठं काहीच नाही, स्मशानामंदी नेऊन पोहोचिलं तिथं कोणी नाही. स्मशानामध्ये नेऊन पोहोचिले तिथं कोणी नाही. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. बाप रडतो धनासाठी वारस पुत्र नाही. बाप रडतो धनासाठी वारस पुत्र नाही. भाऊ रडतो भावासाठी मुलाभुज नाही. भाऊ रडतो भावासाठी मुलाभुज नाही. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही. भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. बहीण रडते चोळी बांगडी अंतरली बाई. बहीण रडते चोळी बांगडी अंतरली बाई. बायको रडते 13 दिवस मग विसरून जाई. बायको रडते 13 दिवस मग विसरून जाई. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही. भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. जैसे घ्यावे तैसे द्यावे हरिजीची गाई. जैसे द्यावे तैसे घ्यावे हरिजीची गाई. श्री सद्गुरूला शरण जाऊन व्हावे उतराई. श्री सद्गुरूला शरण जाऊन व्हावे उतराई. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही. ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही. भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोणी नाही. भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कुणी नाही. हे जे मानव जीवनावर मी जे गीत टाकलेलं आहे, जर तुम्हाला आवडेल असंच आहे. जर तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. खूप सुंदर आहे ऐकायला पण. धन्यवाद.